सहकारी यांची भेट आमची नेहमी होत असते. इंजिनियर करावं लागेल, आर्किटेक्ट करावं लागेल, सी अकाउंटंट करावं लागेल, क्लर्क.
महाराष्ट्र. तुमचा आशीर्वाद असल्या अजून तुम्हाला विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे बटन दाबायचं.
मराठवाड्यामध्ये धरणं बांधली काँग्रेसने, सिंचनाची व्यवस्था काँग्रेसने केली, शेतीचा विकास काँग्रेसने केला. शिक्षण आजचा नाही आहे. लातूर पॅटर्नचा जन्म होऊन आता चार पाच दशकं होत आहेत. डॉक्टर्स, इंजिनियर्स हे असेच तयार होत नाहीत. ज्या शाळा लातूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला आज पाहायला मिळतात की जी मुलं शाळेत जात आहेत, मुली शाळेत जात आहेत, तर त्या खाजगी असतील, सरकारी असतील, याच्या परवानग्या कोणी दिल्या? या काँग्रेसने दिल्या. आज जे नीटच्या परीक्षेमध्ये विद्यार्थी उत्तीर्ण होतात, डॉक्टर होतात, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वैद्यकीय प्रवेशामध्ये विद्यार्थी लातूरचे लागतात. म्हणजे मुंबईचे पाचशे, पुण्याचे सातशे आणि लातूरचे सोळाशे. हे स्वप्न आपण पाहिले पाहिजे की आपले सुद्धा मुलं मुली उद्या डॉक्टर झाले पाहिजेत, इंजिनियर झाले पाहिजेत, चार्टर्ड अकाउंटंट झाले पाहिजेत. हे वातावरण आपण लातूरमध्ये तयार केलं. आज तुम्ही बीड, उस्मानाबाद, परभणी, सोलापूर या सगळ्या जिल्ह्याची जर तुलना केली, लातूर जिल्हा हा सर्व अर्थाने सरस ठरतो. एखाद्याला घर करायचंय तर मग तुम्हाला लातूरला घर करायचंय. मुलाला शिक्षणाला कॉलेजमध्ये प्रवेश हवाय ते असं म्हणतात की लातूरला हवाय. तुम्ही असं कधी ऐकलंय का की उस्मानाबादला प्रवेश हवाय असं कोण म्हणतंय, बीडला प्रवेश हवा आहे असं कोण म्हणतंय? असं नाही. कारण लातूरमध्ये या व्यवस्था आहेत, कायदा आणि सुव्यवस्था उत्तम आहे. आपली संस्कृती ही आपण जपली आहे. तुम्हाला कुठेही येता जाता सुरक्षित आपण आहोत अशी भावना मनामध्ये तयार होते. आणि हे सगळं असंच होत नाही.